भावाचा भुकेला असतो. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. शांत ओंकार असलेला, शेषावर शयन करणारा, देवांचा देव, जगताला आधार, आकाशासारखा घनश्याम सुंदर अवयव असलेला, आकाशासारखा घन घनश्याम सुंदर अवयव असलेला, लक्ष्मीचा पती, कमलासारखे डोळे असलेल्या, धान्याच्या योगाने योगी लोकांना प्राप्त होणारा, संसाराची भीती नाहीशी करणारा, सर्व लोकांचा एकमेव नाथ असलेल्या, सर्व व्यापक जो मन भगवान विष्णू, त्याला मी नमस्कार करते. प्रातस्मरामि भवभीतमातीतशान्तै नारायणं गरुडावाहनं जनाभं ग्राहविभूतं वर्णारभूतिमेतं चक्रायुधं तरुणवारिजपं त्रिनेत्रम. संसाराच्या भीतीमुळे संसाराच्या भीतीमुळे वाटणाऱ्या मोठ्या दुःखांना दूर करणारा, गरुडरूपी वाहनावर आरूढ होणारा, नाभी कमल असणारा, मकराच्या तोंडात सापडलेल्या हत्तीसारखा हत्तीला सोडविणारा, मकराच्या तोंडात सापडलेल्या हत्तीला सोडणारा, चक्ररूप आयुध धारण करणारा, फुललेल्या कमळाच्या पानाप्रमाणे नेत्र असलेला असा जो प्रभू नारायण, त्याचे मी रोज सकाळी स्मरण करते. त्याचे मी रोज सकाळी स्मरण करते. देव हा भावाचा भुकेला असतो. भगवंता भक्तांना अगदी नेहमी पावणारा असतो. भगवंतांना भक्त किती आवडतो हे सांगणारा पत्रम पुष्पम फलम तोयम हा भगवद्गीतेतील नवव्या अध्यायातील एक श्लोक आहे. या श्लोकावर श्री ज्ञानेश्वर महाराजांनी केलेले लोकांचे रहस्य उलगडून दाखवणारे रसाळ भाष्य. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मद्भक्त यो मद्भक्त्या प्रणच्छति तदहं भक्त्युपरुच्चामि प्रयतात्मानमा. जो कोणी भक्ताने मला पत्र, पुष्प, फल अथवा उदक अर्पण करतो, त्या सुचिरभूत पुत्रा पुरुषाचे मी भक्तिपूर्वक अर्पण केलेले मी स्वीकारतो.
मग निश्सीम भाव उत्साहे मज अर्पावयाचे ते मिसे फल एक आवडीतसे भलवतयाचे हो. भक्त माझियाकडे दावी आणि मी तोनी हात जोडवी मग देठून फोडी सेवी आदरेसी. पैगा भक्ताचे निनावे फुल एक मज द्यावे ते तेही तरी म्या तुरंबावे परिमुखाची घाली. हे असो कायसी फुले पानाची एक आवडे ते झाले ते साजूकही न सुकले भलतैसे. परी सर्व भावे परले देखे आणि भुकेला अमुके तोखे तैसे पत्रची परिते सुखे आरोग्य लागे. अथवा ऐसेही एक घडे जे पालाही परी न जोडे परी उदकाचे तव साकडे नव्हेलकी ते भलतेच निर्मले ते जोडिता आले जोडिले तोची सर्वस्व करुणी अर्पिले जेने मज. तेने वैकुंठापासुनी विषाणे मज लागाली केली रावणे कौस्तुभाचे नि निर्मळे लेणी दिदली. दुःखाची शेजारे शि क्षीराब्धीची ऐसी मनोहरे मज लागी अपारे सुजिली तेने. कर्पूर चंदना गरू ऐसिया सुगंधाचा महामेरू मज हात मिला लाविला दिनकरू दिनमाळे. गरुडासारिखी वाहने मज सुरुताची उद्याने कामधेनूची गोधणे अर्पिली तेने. मज अमृताहुनी सुरसे बोनी उगविले भौतसे ऐसा भक्ताचे निउद केलेसे तोषिले गा. हे सांगावे काय किरीटी तुवाची देखिले आपुलिया दिठी. मी सुदामाची या सोठी गाठी पल्लावया लागी. पै भक्ती एकी मी जाणे तेने सारे थोर न म्हणे आम्ही भावाचे पाहुणे भलते या. ए पत्र पुष्पफल हे भव जावया मिस केवळ वाचुनी अमुचा लाग निष्फळ भक्तितत्व. म्हणून अर्जुनावदारी तू बुद्धी एकी सोपावरी तरी सहज आपुलिया मनमंदिरी न विसंबे माते. नंतर अत्यंत प्र प्र प्रेमोत्सलाने मला अर्पण करण्याच्या निमित्ताने वाटेल त्या झाडाचे वाटेल तसेच फळ का असेना भक्त ते मला दाखवतो. ते न घेण्याकरता मी माझे दोन्ही हात पुढे करून त्या फळाचा देठही न काढता माझ्या आवडीने ते सेवन करतो. अर्जुना, भक्ताने मला कुणी एकाने फूल अर्पण केले तर खरोखर पाहता त्याचा वास घ्यावयाचा, पण मी त्या प्रेमाभरात ते फूल तोंडातच घालतो. हे राहू द्या, फुलाची काय गोष्ट, पण वाटेल त्या झाडाचे पान फळ असे ना, ते ताजे असो अगर सुकलेले असो, पण ते पान सर्व भक्ताने भरलेले आहे हे पाहून भुकेलेला जसा अमृताने संतोषित व्हावा त्याप्रमाणे हे पान खरे, पण मी ते आनंदाने खाऊ लागतो. अथवा एखादा असाही प्रसंग आला की पाला खरा पण तोही मिळाला नाही, तर पाण्याचा तर दुष्काळ नाही ना. ते वाटेल त्या ठिकाणी फुकट खटपट न करता मिळणारे, पण ते पाणीच ज्यांनी भ मनोभावाने मला अर्पण केले.
अशा पुरुषांनी मला वैकुंठापेक्षाही विस्तीर्ण अशी देवळे बांधून दिली व कै कौस्तुभापेक्षाही उत्तम असे अलंकार अर्पण केले. त्याने क्षीर समुद्रासारखी मनोहर अशी दुधाची शय्यगृहे माझ्याकरिता उत्पन्न केली. तसेच कापूर, चंदन व अगरू अशा सुगंधी पदार्थांचा मेरू पर्वत मला अर्पण केला. या माझ्या पुढे असलेल्या दीपमाळेवर तेलाचे दिवे न लावता सूर्य हीच दीपमाळ त्याचे प्राजळली असे मी समजतो. त्याने गरुडासारखी वाहने, कल्पतरूंच्या बागा व कामधेनूचे कळप मला अर्पण केले आहेत. त्याने मला अमृतापेक्षा रसभरीत अशी पुष्कळ पक्वान्ने अर्पण केली. त्याप्रमाणे समजून भक्तीने अर्पण केलेल्या थेंबही पाण्याने मी संतुष्ट होतो. अर्जुना, हे सांगावयास कशाला पाहिजे? तू आपल्या डोळ्यांनी मी सुदाम्याच्या फडक्याची गाठ पोह्यांसाठी सोडलेली पाहिली असेलच. एक प्रेमच पाहतो, त्यात लहान थोर हा विचार करीत नाही. अनन्य भावाने युक्त असा कोणीही असो, त्याचे आम्ही पाहुणे आहोत. बाकी पान, फूल, फळ हे फक्त भक्तीचे एक निमित्त आहे. तसे पाहिले तर शुद्ध भक्ती हेच आमच्या प्राप्तीचे मुख्य साधन होय. म्हणून अर्जुना, एक बुद्धी स्वाधीन करून होऊन आपल्या मनोरूपी मंदिरात माझा विसर कधी पडू देऊ नकोस. हरिओम तत्सत. म्हणजे भगवद्गीतेमध्ये जसं आपल्याला सांगितलं आहे प्रत्येक श्लोकाचा अर्थ, पण ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा पत्रम पुष्पम फलम तोयचा खूप सुंदर असा अर्थ सांगून आणि अर्थासहित सांगितलं आहे. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.